आपण सगळ्यांनी एक गोष्ट ऐकलेली आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. म्हणजे काय? जिथं जिथं धर्म वाढतो तिथं तिथं भगवान विष्णू कोणता तरी रूप घेऊन अवतरतात आणि धर्माचं रक्षण करतात. पण आपल्याला नव्या पिढीला विचारलं की दशावतार म्हणजे काय, तर उत्तर कधी गडबडतात आणि कोणी म्हणतं ते देवाचे दहा व्हर्जन्स, कोणी म्हणतं ॲनिमेटेड गोष्टीज. शिट. चला तर मग आज आपण सहज सोप्या भाषेत समजून घेऊ दशावतार म्हणजे नेमकं काय आणि का आजही याचं महत्त्व आहे. एक, मत्स्य अवतार म्हणजे मच्छीचं रूप. जेव्हा जगात मोठा महाप्रलय झाला आणि सर्व ज्ञान वाहून जाण्याच्या भीतीत होतं, तेव्हा भगवान विष्णू मत्स्य म्हणजेच मोठ्या माशाच्या रूपात अवतरले आणि मनु नावाच्या महापुरुषाला वाचवलं. इंटरेस्टिंग फॅक्ट असा की मत्स्य पुराणात लिहिलंय की त्या काळी एक सोनं झळकणारं मत्स्य अंधारात आलं आणि फक्त स्वच्छ मनाने शोधणाऱ्यालाच दिसलं. दोन, कूर्म अवतार, कासवाचं रूप. समुद्र मंथनच्या वेळी जेव्हा मंदार पर्वत बुडायला लागलं तेव्हा भगवान कासव झाले, कूर्मरूप. त्यांच्याच पाठीवर मंथन झालं आणि अमृत मिळालं. आजच्या काळात बॅलन्स राखणं याचं मूळ इथेच आहे. वराह अवतार, राक्षस विरुद्ध सुवर. हिरण्याक्ष नावाच्या राक्षसानं पृथ्वी पाताळात लपवली. भगवान वराह एका रौद्र रानडुकराच्या रूपात अवतरले आणि पृथ्वीला वर काढून तिचं रक्षण केलं. आजही दक्षिण भारतात वराह खोड नावाची टेकडी आहे, जिथं असं मानतात की वराह अवतार प्रत्यक्ष प्रकट झाला होता. चार, नरसिंह अवतार, सिंह आणि माणूस. हिरण्यकश्यप जो म्हणाला मीच देव आहे, त्याचा मुलगा प्रल्हाद मात्र भगवंताचा भक्त. तेव्हा भगवान आले, ना पूर्ण सिंह ना पूर्ण माणूस, नरसिंह बनून दरवाजाच्या उंबरठ्यावर संध्याकाळी हातानं त्याचा वध केला. देवाचं रूप आपल्या श्रद्धेवर अवलंबून असतं. देव फॉर्म्समध्ये नाही तर फेथमध्ये असतो. वामन अवतार, लहान पण धाकटा नाही. राजा बळी फार मोठा दानी पण थोडा अहंकारी. भगवान आले एका छोट्या ब्राह्मण रूपात आणि फक्त तीन पावलं मागितली. एक पाऊल पृथ्वीवर आणि दुसरं आकाशात आणि तिसरं बळीच्या अहंकारावर. मोठेपणा हे शरीराने नसतो, विचारांनी असतो. सहा, परशुराम, संतही योद्धाही. जेव्हा क्षत्रियांनी अत्याचारांची मर्यादा पार केली तेव्हा परशुराम आले, हातात कुऱ्हाड घेऊन एकवीस वेळा जमिनीला अन्यायमुक्त केलं. आजचं इंटरप्रिटेशन असं आहे की आपल्या शांत स्वभावाच्या पाठीमागेही एक मर्यादा असते, ती पार केली की आवाज उठवला पाहिजेच. सात, श्रीराम आदर्श. राम म्हणजे मर्यादेचा आदर्श, ज्यांनी राज्य त्यागला, वनवास पत्कारला, पत्नीला न्याय दिला आणि आजपर्यंत आदर्श म्हणून ओळखले जातात. रामसेतू आजही सॅटेलाइट फोटोमधून दिसतो. हे फक्त श्रद्धा नाही, इतिहासातला अध्यात्म आहे. आठ, श्रीकृष्ण, लवर, लीडर आणि रणनीतिकार. कृष्णाचं बालपण, गोपियांसोबतचा प्रेमभाव आणि शेवटी अर्जुनला सांगितलेली गीता म्हणजेच धर्माचा अंतिम तत्वज्ञान. श्रीकृष्ण म्हणाले, कर्तव्य करा, फलाची चिंता करू नका.
आजच्या सोशल मीडियातही हीच गोष्ट लागू होते. नऊ, बुद्ध. आता यावरती कॉन्ट्रोवर्सी सुरू असल्यामुळे मी यावरती एक्झॅक्ट सांगू शकत नाही, पण बुद्ध शांतीचा मार्ग. बुद्धांनी युद्ध नाही, शांतीचा मार्ग दाखवला. अहिंसा, करुणा आणि ध्यान हाच खरा धर्म आहे असं शिकवलं. बुद्ध हे विष्णूचे नववे अवतार म्हणूनही ओळखले जातात, कारण ते अध्यात्माचं एक सुंदर रूप होते. जर तुम्ही यावर काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देऊ इच्छिता, कमेंटमध्ये तुम्ही देऊ शकता. I am just following the given information on internet. दहा, कल्की अवतार. भविष्यात येणारा अवतार. कल्की युगाच्या शेवटी जेव्हा सगळीकडे अंधार, अधर्म आणि स्वार्थ असेल, तेव्हा घोड्यावर स्वार होऊन तलवार घेऊन कल्की अवतार येईल. हा डायलॉग विचार करा की आता नाही, पण मी येईल जेव्हा वेळ येईल. आणि आता हाच अवतार आपण थिएटरमध्ये पाहणार आहोत दशावतार या चित्रपटामध्ये. कोकणातील एक रहस्यमय कथा, लोककथेचा आध्यात्मिक कनेक्शन आणि त्यामागे लपलेली एक गूढ गोष्ट, जे ट्रेलरमधूनच लोकांच्या अंगावर काटा आला आहे. ही फक्त फिल्म नाही आहे, ही एक स्पिरिच्युअल चेतावणी आहे की आजच्या काळातही देव कोणत्याही रूपात अवतरू शकतो. तेरा सप्टेंबर थिएटरमध्ये भेटूया, कारण यावेळी देव मंदिरात नाही तर पडद्यावर अवतरणार आहे, तेही दशावतार रूपामध्ये. नमस्कार मित्रांनो, stay tuned with R J Vikram.